तर नमस्कार मित्रांनो, बघा आपल्या नवीन एपिसोडची स्क्रिप्ट लिहायला लागलोय मी. अक्षय झाला CM, script लिहायची बघा, आता लेखन करायला लागलोय आता मी. हो का, स्क्रिप्ट आहे बघा इथं. म्हणून मन्या, ए मन्या, ए मन्या, इकडे बघ. तर मित्रांनो आता स्क्रिप्ट लिहायची बघा मला. आताच जस्ट जेवण केलं, आता मला स्क्रिप्ट तर लिहून घेतो. एवढं एवढं टाइम का आपल्याला एपिसोडचं शूट लावायचे आणि लवकरच एपिसोड तुम्हाला बघायला भेटतोय आपल्या यूट्यूब चॅनलला. आपल्या यूट्यूब चॅनलला Akshay comedy vlogs ते यूट्यूब चॅनल एपिसोड बघायला भेटतोय आणि बघायला विसरू नका. आणि फुल टू फुल कॉमेडी असणार आहे. आणि त्याच लेख काम चालू आहे बघा, स्क्रिप्ट लिहितोय आता मी. लवकरच एपिसोड तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्या एपिसोडमध्ये काय होतंय काय नाही तुम्हाला आकन आकन टोर देणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो का, ह्या साईडला अशी स्क्रिप्ट चालू लिहायला. आताच काय स्क्रिप्ट लिहितोय आणि स्क्रिप्ट लिहून जर पूर्ण झाली तर रिव्ह्यूसाठी पण मी स्क्रिप्ट पाठवणार आहे. आणि लवकरच एपिसोड तुम्हाला सोमवारी नाही तर मंगळवारी बघाय भेटणार यूट्यूब चॅनल एपिसोड. लगे लवकर बघा. स्क्रिप्ट हो का, आता जस्ट म्हणलं काढू म्हणलं. जसा शेतकरी पुत्राला तुम्ही रिस्पॉन्स दिला तसं मला एक नवीन एपिसोड तरी काढतो. तर तुम्हाला जर एपिसोड जर बघूशी वाटले माझे एक कॉमेडी एपिसोड पुन्हा इमोशनल एपिसोड्स, मला खाली कमेंट करा ह्या चॅनलच्या खाली. मी असेच कॉमेडी एपिसोड्स आणि इमोशनल व्हिडिओ असं काढेल, म्हणजे एक आनंद म्हणजे. तर बघा चालूच काम स्क्रिप्टचं लिहायला, लिहितो स्क्रिप्ट आता, बघू काय काय होतंय काय नाही. डायलॉग्स काढायचे आता एकदम सायलेंटली. चला लिहू स्क्रिप्ट. 2-3 दिवस ह्या सोमवारी नाही, पुढल्या 2-3 सोमवारी टाकावं लागेल, सांगतो. चला बाय. लिहायची स्क्रिप्ट आता स्क्रिप्ट लिहून झालं तुम्हाला दाखव.